नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वारं चालू आहे आणि त्याच्यामध्येच आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचा ज्वलंत मुद्दा म्हणजेच manojjarange पाटलांनी जो काही अट्टहास धरलेला आहे तो म्हणजेच मराठा आरक्षणाचा. आतापर्यंत त्यांनी जो लढा लढवला आणि त्यांच्याबद्दल आता सध्या बघितलं असेल त्यांच्यावर खूप सारे गुन्हे दाखल झालेले आहेत. मग आता त्यांनी आज न्यूजमध्ये बोलून दाखवलं आहे की या गुन्ह्याचा जर बघितला असेल शेवटचा पर्याय म्हणजे तडीपार का नाही ना, म्हणजे manojjarangepatil म्हणतायत की शेवटी तडीपार तर करणार नाहीत ना, हा शब्द त्यांनी आज का वापरला ते सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आज व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पाहिल्यानंतर कळेल की manojjarange पाटलांना आज का वाटलं की तडीपारचं गोष्ट होऊ शकते. कारण आतापर्यंत बघितलं असेल परळी या ठिकाणी जी सभा झाली, सभा नाही तर संवाद बैठक होती, त्या संवाद बैठकीचं रूपांतर सभेमध्ये झालं, जेणेकरून लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळे लोकांची संख्या वाढली त्या ठिकाणी. कारण त्या अगोदर परळी या ठिकाणी पोलिसांनी त्यांनी मज्जाव केला होता की कुठल्या प्रकारची संवाद बैठक घेऊ नका म्हणून, पण त्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये नाही तर खंडपीठामध्ये आपल्या संभाजीनगरच्या या ठिकाणी जे काही आवेदन होतं ते दाखल केल्यानंतर न्यायालयाने मान्यता दिली. पण न्यायालयाने काही अटी व शर्ती सांगितल्या होत्या, त्या अटी व शर्ती सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे की नेमकी आचारसंहितेचं पालन आपण कोणतं केलं पाहिजे. की आतापर्यंत न्यायालयानं सांगितलं आहे की जेणेकरून तुम्ही जेव्हा सभा घेताल, संवाद बैठक बोलवताल त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये, कोणत्याही एका व्यक्तीला टार्गेट करून बदनाम करू नये, कोणत्याही एका व्यक्तीला टार्गेट करून जास्त प्रमाणात त्याच्या विरोधात वक्तव्य करू नयेत, अशा प्रकारचं अटी व शर्ती न्यायालयानं सांगितल्या आणि कुठंतरी परवानगी मिळाली. मग manojjarange पाटलांना या ठिकाणी परवानगी मिळाल्यानंतर परळी या ठिकाणी सभा झाली, जी काही संवाद बैठक, आता सभा का म्हणतोय कारण ते सभेचं स्वरूप घेतलं होतं. मग संवाद बैठकीमध्ये जर बघितलं त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. मग प्रत्येक ठिकाणी त्यांची संवाद बैठक होत राहणार, प्रत्येक ठिकाणी संवाद बैठकीचं रूपांतर सभेमध्ये होणार, मग सभेमध्ये रूपांतर झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार, मग गुन्ह्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना असं भीती का वाटली, भीती नाही वाटत, कारण या ठिकाणी त्यांना माहिती आहे जर अशा प्रकारचं कायद्याचं जर आपण प्रेशर असेल तर पोलिसांना सुद्धा आपण रोखू शकत नाही आणि या ठिकाणी कारवाई जर करणार असतील तर तडीपारची कारवाई सुद्धा होऊ शकते. मग इथं या ठिकाणी दुसरी गोष्ट कोणती घडत आहे जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला का वाटतंय की manojjarange पाटील यांनाच टार्गेट का केलं जातंय, कारण प्रत्येक गावामध्ये बघितलं असेल आता पर्यंत गावबंदी होती, गावबंदीचा आदेश जर बघितला असेल कायद्याच्या दृष्टीने कुठेतरी वेगळा होता, म्हणून लोकांनी गावबंदीचा सोडून आता घरबंदी केली आहे. म्हणजे प्रत्येक घरावर पोस्टर लावलेत की या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या राजकीय नेत्यांना येण्यास मज्जाव आहे किंवा आमच्या गावात येऊन आमच्या घरी येऊन प्रचार करू नये. मग मला सांगा या ठिकाणी अशा प्रकारचे मज्जाव केल्यानंतर, घरबंदी केल्यानंतर, गावबंदी केल्यानंतर कोणत्या राजकीय नेत्यांना चांगलं वाटणार आहे? कुणालाच वाटणार नाही. म्हणून त्यांचा दबाव तंत्र वापरून या ठिकाणी शेवटी manojjarange पाटलांना टार्गेट केलं आणि त्यांच्यावर षडयंत्र रचल्या गेलं तर कदाचित ह्या एका व्यक्तीला बाजूला हटवलं तर समाज बाजूला होऊ शकतो का? नाही. तर आतापर्यंत ज्या घडलेल्या गोष्टी आहेत आतापर्यंत त्यांच्या पाठीमागे संपूर्ण जर बघितलं बहुतांश लोकांचा पाठिंबा होता, आजही आहे. त्याचं कारण काय? कारण एकच गोष्ट लक्षात येते की कधीही माणसांना लक्षात ठेवलं पाहिजे जेणेकरून ज्या व्यक्तींना कुठल्या प्रकारचा राजकीय वास नाही किंवा राजकीय कुठल्या प्रकारचं पदार्पण नाही करायचं, आणि जर एखाद्या व्यक्तीला राजकारणामध्ये पदार्पण करायचं असलं असतं तर आतापर्यंत तो व्यक्ती कोणाच्या हाताखाली तरी मॅनेज झाला असता, पण तो मॅनेज होणारा व्यक्ती नाही हे सगळ्यांना कळालं. जेणेकरून ही गोष्ट सत्याच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने चालू आहे, म्हणून प्रत्येक व्यक्तींचा प्रतिसाद त्यांना मिळतोय. मग त्यांनाच विरोध का, त्यांच्यावरच गुन्हे दाखल का, त्यांनाच टार्गेट का? दुसऱ्या बाजूने बघितलं असेल प्रत्येक पक्षांची उमेदवारी जाहीर होते आणि आजच बघितलं असेल बीडमध्ये उमेदवारी जाहीर केल्यानंतर प्रत्येक जणाचा जल्लोष असतो, प्रत्येक जण जेसीबी, गुलाल, फुलांच्या स्वागताने त्यांचं स्वागत करत असतो आणि ते चालूच असतं. मग फक्त manojjarange पाटीलच टार्गेट का, इतरांना टार्गेट का केला जात नाही? जी काय आपली आदर्श आचारसंहिता आहे ती आदर्श आचारसंहिता सगळ्यांनीच पाळली पाहिजे. मग जनसामान्य माणूस असो किंवा राजकीय व्यक्ती असो, मग राजकीय व्यक्तींनाच टार्गेट का केला जात नाही, जेणेकरून फक्त हा व्यक्ती जनसामान्य माणसातला व्यक्ती त्यालाच टार्गेट का केला जातंय, सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला मी सांगतोय की ज्यावेळेस न्यूजद्वारे एक गोष्ट सगळ्यांपर्यंत पोहोचली होती ते म्हणजेच कोणतं की प्रत्येक मतदारसंघामध्ये हजाराच्या पटीत उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात किंवा होऊ शकतात आणि होणार आहेत का नाही येत्या काळात करणार आहेत. आणि जर तशा प्रकारचं चित्र झालं तर राजकीय व्यक्तींना असं वाटतंय की या ठिकाणी या व्यक्तींचं मतदान कुठंतरी वेगळ्या वळणाला लागू शकतं, म्हणजे ते मतदार राजा आहे, ते ठरवू शकतात, उमेदवार बी होऊ शकतात आणि मतदान बी करू शकतात, त्यांना कोणीच रोखू शकत नाही. मग अशा प्रकारचा डाव रचल्यानंतर यांना असं वाटतंय की याच्या पाठीमागची खेळी ही manojjarange पाटलांची आहे काय की, मग त्यांना टार्गेट केलं आणि 24 मार्चच्या सभा जर उधळून लावली तर कुठल्या प्रकारचा निर्णय होऊ शकत नाही. मग निर्णय नाही झाला तर मराठ्यांपर्यंत कुठल्या प्रकारचा निर्णय जाऊ शकत नाही आणि त्यांना काय करायचं हे सुद्धा कळू शकत नाही. मग 24 मार्चच्या संवाद बैठकीला सुद्धा जर बघितलं असेल तळागाळातून चांगल्या प्रकारचा पाठिंबा आहे, पण या ठिकाणी विरोध होतोय. मग विरोध का होतोय? संवाद बैठकीमध्ये लोकांची संख्या कमी असावी, पण या ठिकाणी संवाद बैठकच सभेचं स्वरूप घेत असेल तर त्याला manojjarange patil काहीच करू शकत नाहीत. कारण जर लोकांचा जर त्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळत असेल, लोकांची जाण्याची इच्छा असेल तर ते त्यांना रोखू शकणार आहेत का? नाही. मग त्या ठिकाणी सभेमध्ये जर वेगळा निर्णय झाला, 1000 उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये उभे राहणार आहेत, दुसऱ्या बाजूने जर 24 मार्चला वेगळा निर्णय झाला तर प्रत्येक जण अडचणीत येऊ शकतो. प्रत्येकाला असं वाटतंय की या ठिकाणी जर ही अडचण निर्माण झाली तर आपलं राजकीय दुकानदारी बंद होऊ शकते का? मग या ठिकाणी जर 24 मार्चला त्यांनी निर्णय घेतला की बाबा तुम्ही 1000 उमेदवार उभे राहिलेत एका मतदारसंघामध्ये आणि जर ती निवडणूक बॅलेट पेपरवर झाली आणि तिसऱ्या वेळेस जर त्यांनी निवडणुकीच्या अगोदर निर्णय घेतला की 1000 उमेदवारांनी एकत्र मिळून एकाच उमेदवाराला मतदान करा, तर 100% प्रत्येक मतदारसंघातलं चित्र वेगळं असू शकतं. आणि कदाचित 24 मार्चच्या निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय, मग त्या ठिकाणी त्यांचे सहकारी असतील किंवा त्या ठिकाणी त्यांचे विरोधक असतील, दोघांचंही लक्ष 24 मार्चच्या त्यांच्या संवाद बैठकीकडे लागलंय. कारण आतापर्यंत बघितलं असेल प्रत्येकाने आपला उमेदवार उभा केलाय पण त्याचं नाव घोषित केलं नाही, याचा अर्थ त्यांचं टार्गेट आहे की 24 मार्चमध्ये नेमका निर्णय काय होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा विरोध होते. पण त्यांनी परवानगी मागण्यासाठी तपशीलसा कायदेशीरदृष्ट्या मागणी केलेली आहे.
पण त्या गोष्टी कायदेशीररित्या होत असतील, पण जर त्यांनाच टार्गेट होत असेल, त्यांच्याच संवाद बैठकीला आणि त्यांच्याच सभेला विरोध होत असेल तर मग इतर उमेदवारांना सुद्धा विरोध व्हायला पाहिजे. त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी किंवा उमेदवारी मिळाली म्हणून त्यांच्या स्वागतासाठी जर जेसीबी आणि गुलाल आणि फुलांचा उधळाव होत असेल, त्यांना का मज्जा होत नाही, त्यांना का परवानगी मिळते, त्यांना का लोकांचा सहभाग करण्यासाठी परवानगी मिळते, हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. आपण कोणालाही टार्गेट करत नाही, कोणालाही विरोध करत नाही, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आदर्श आचारसंहिता. त्या सर्वांचं आदर्श आचारसंहिताच्या नियमाचं सर्वांनी पालन करणं गरजेचं आहे. कायदा व सुव्यवस्था सर्वांसाठी सारखा असतो, कुणालाही कमी जास्त नसतो. मग एखाद्या सर्वसाधारण व्यक्तीलाच कायद्याचं टार्गेट का, दुसऱ्या व्यक्तींना टार्गेट का केलं जात नाही, हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. आणि कदाचित 24 मार्चला जर त्यांनी वेगळा निर्णय घेतला, या सर्व द्वेषाला कंटाळून जर मनोज जरांगे पाटलांना निर्णय घेण्यास भाग पाडलं मराठा व्यक्तींनी आणि त्यांनी जर खराच निर्णय घेतला, प्रत्येक मतदारसंघामध्ये एकच उमेदवार ठरवला, तर मग मला सांगा सगळ्यांची झोपच उडाल्यासारखं होईल. कारण या ठिकाणी जर त्यांनी एक उमेदवार दिला तर कदाचित 99% नाही 100% चान्सेस आहेत, कदाचित एका बाजूनं जर एकच उमेदवार दिला तर मग मला सांगा त्या निवडणुकीमध्ये दृश्य कोणतं असणार आहे. म्हणजे उमेदवार हजार, पण त्या उमेदवार हजारांचा पाठिंबा एकाच उमेदवाराला असू शकतो आणि तो म्हणजेच काय, manojjarangepatil ठरवतील ते. कदाचित या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलंय, असा निर्णय झाला तसा निर्णय झाला तर काय होऊ शकतं. पण आता तो निर्णय काय होणार इथं 24 तारखेलाच कळणार आहे, कारण त्या दिवशी होळी आहे. त्या दिवशी कुठल्याही प्रकारचा जर बघितलं सर्वांना कामधंदे असतील नसतील, जे व्यक्ती जातील नाही जातील, तो ज्या त्याचा प्रश्न आहे. पण आतापर्यंत जे काही निर्णय होत आले, जे काही टार्गेट होत आले, जर त्या द्वेषापोटी सर्वांनी निर्णय घेतला एकत्रितरित्या आणि मनोज जरांगे पाटलांनी तशा प्रकारचा सर्वांमध्ये निर्णय झाला आणि सांगितला तर चित्र सगळ्यांच्या समोर दिसणार आहे. कदाचित ते होऊ शकतं, कारण आता जर अशा प्रकारचा द्वेष त्यांच्या पाठीमागे लागला असेल, अशा प्रकारचं षडयंत्र त्यांच्या पाठीमागे लागले असेल, तर कदाचित मनोज जरांगे पाटलांनी आज बोलून दाखवलं तडीपारचा विषय अजून काय काय होणार आहे हे त्यांना जर कळत असेल, अगोदरच त्यांच्या पाठीमागे गुन्ह्यावर गुन्हा दाखल होत असेल आणि त्यांना तडीपारचा मार्ग जर असा कुठंतरी सुगावा लागला असेल तर कदाचित तो योग्य बी असू शकतो. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं त्यांनी बोलून दाखवलंय तर कुठंतरी काहीतरी थोडं का होईना त्यांना माहिती मिळाली असेल म्हणून त्यांनी आज बोलून दाखवलंय. तर कदाचित या गोष्टीकडे सर्वांचंच लक्ष आहे. मग मनोज जरांगे पाटलांचे समर्थक असतील किंवा विरोधक असतील, विरोधातील व्यक्ती तर बघितलं असेल न्यूज चॅनलवरती त्यांच्यावर बडगा उडवतात की 900 एकरची सभा घेणार होते, काय झालं त्याचं, काही जण बोलतात अरे शांत बसा. ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील कायदा व सुव्यवस्था सर्व गोष्टी सांभाळून कायद्याचं उल्लंघन होणार नाही या सर्व गोष्टी पाळून शांततेच्या मार्गाने करतायत तर शांततेतच राहणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचा आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून ते काटेकोरपणे नियमाचं पालन करतायत. त्यांना निर्णय घेण्यासाठी काही व्यक्ती भाग पाडतायत, कदाचित तो निर्णय झाला तर नंतर पश्चाताप भोगण्याशिवाय पर्याय नाही. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.